नमस्कार. तर आज आपण अशी एक भाजी बनवणार आहोत जी आपल्या घरात पावसाळा आला की हमखास केली जाते आणि ती म्हणजे आळूची पातळ भाजी, ज्याला आपण फतफते असेही म्हणतो. तर लहानपणी घरात आई आजी ही भाजी करायच्या तेव्हा घरभर एक छान वास यायचा. भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा गरम भातासोबत सुद्धा ही भाजी खायला खूप छान लागते. ही भाजी चवीलाही भारी असते आणि आरोग्यालाही खूप चांगली आहे. ही भाजी आळूची भाजी चिरून त्यात गूळ, चिंच, डाळ हे सर्व टाकून ही भाजी केली जाते, त्यामुळे ही आरोग्यासाठी खूप चांगली आहे. तर आज मी तुम्हाला ही भाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते सांगणार आहे. तर ही भाजी झटपट होण्यासाठी कशा पद्धतीने केली पाहिजे हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा आपण थोडी हरभऱ्याची डाळ आणि शेंगादाणे हे आपण पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत आणि खोबरंसुद्धा आपण ह्याच्यामध्ये तुकडे करून टाकणार आहोत, त्याच्यामुळे आपण ते सुद्धा भिजत ठेवणार आहे. तर हे जवळजवळ आपण 15-20 मिनटं हे आपण भिजून ठेवायचे. त्यानंतर चिंच भिजत घालायची. तर ही भाजी झटपट होण्यासाठी आपण ही अशा पद्धतीने करायची, त्यामुळे ती पटकन होते. तर आपण अगोदर हे सर्व भिजत ठेवायचे आणि आता त्याच्यानंतर आपण ही पानं अशा पद्धतीने घ्यायची आहेत. तर ही आळूची पानं आपण बाजारामधून आणतो, पण ती बाजारामध्ये कमी प्रमाणामध्येच असतात. तर आपल्याला जी पानं बाजारामध्ये मिळतात तीच आणावी लागती. तर आपण ही जर लहान असतील पानं तर ती बघून घ्यायची. मोठाले पानं घ्यायची नाही, तर ती वड्या करायचे असतात. तर असे लहान घ्यायचे आणि त्याचे दांडे आपण असे सोलून घ्यायचे. जाड जर असतील दांडे त्याचे तर घ्यायचे नाही. हे बघा, तर आपण हे सर्व सोलून घ्यायचे अशा पद्धतीने. तर या भाजीमध्ये आपण त्याचे दांडेसुद्धा टाकणार आहोत, तर त्यामुळे भाजीला खूप चांगली अशी चव येते. तर मग हे सोलून घ्यायचे, त्याचं साल त्याला ठेवायचं नाही, अगदी ते सहजच निघून जाते. हे बघा, मी सर्व काढून घेतले आणि आपण एका सुरीने आता हे बारीक असं कट करून घ्यायचे. तुम्ही पहिल्यांदा पानं धुतलेली नाही आहे, तर ते पुढं काय करायचं हे तुम्हाला मी सांगते. तर कशा पद्धतीने आपण हे पानं धुवायचे म्हणजे घशामध्ये आपल्या खवखव होत नाही. तर आता हे पानं हे बघा, हेच अशा शिरा असतात. तर आपण या शिरा आहे ना, तर या लाटण्याने दाबून घेणार आहे. तर आपण पापड ज्या लाटण्याने करतो तर ते लाटणं घेऊन आपण हे शिरा अशा सगळ्या व्यवस्थित मोडून घ्यायचे आहेत, अगदी त्या सर्व घालून टाकायचे आहे. तर मधली जी जाड असती तर ती थोडी हाताने निघत असेल तर काढून घ्यायची. तर ते आपण हे शिरा अशा दाबल्यावर थोडंसं त्याच्यामधून पांढरट असा चीकसुद्धा दिसतो. मग आपण हे अशा पद्धतीने सर्व दाबून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर पुढं काय करायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर हे अशा पद्धतीने बघा मी करून घेतले, व्यवस्थित निघतं. आणि मधलं हे बघा शिरा अशा निघत असतील तर थोड्याशा काढून घ्यायच्या. पण मी अगोदर हे पानं काही धुतलेली नाही आहे, मी नंतर धुत असते. तर हे आपण आता हे मिठाच्या पाण्यामध्ये हे आपण पानं लगेच टाकून देणार आहोत. आपण जर शिरा ह्या अशा मोडल्या नाही तर ती पानं स्वच्छ धुता येत नाहीत आपल्याला आणि त्याचा चीकसुद्धा निघत नाही. म्हणून अशा पद्धतीने आपण ते सर्व पानांचं मी करून घेतले आणि हे भिजत ठेवलं आणि 5 मिनटं असंच ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर स्वच्छ 2 पाण्याने आपण हे धुवून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने हे सर्व धुवून घ्यायचं आणि एकावर एक पानं असे ठेवून घ्यायचे आणि बारीक कसं चिरायचं ते तुम्हाला दाखवते मी. तर एकावर एक पानं ठेवल्यावर हे मधून असं कट करायचं आहे, व्यवस्थित कट होतं आणि भरपूर पानं एकावर एक बसतात. आपण ते शिरा मोडल्यामुळं ते पानं अगदी लूज आणि व्यवस्थित होतात आणि ते आपल्याला बारीक जेवढे बारीक करता येईल तेवढे चिरता येतं ते. तर त्याच्यानंतर मधून कट केल्यावर आपण परत ते एकावर एक ठेवायचे आणि आता परत मध्ये एक अशी सुरीने कट मारून घ्यायचं आहे आणि परत एकदा याच पद्धतीने ठेवून आपण अगदी बारीक चिरून घेणार आहोत. तुम्हाला जेवढी बारीक चिरता येईल तेवढे ही बारीक चिरून घ्यायची आहे. तर हे बघा मी आता हे एकावर एक ठेवून बारीक चिरून घेते. तर आपण यासाठी बाजारामध्ये जी आपल्याला पानं मिळतील ती कोणतीही आणली आणि अशा पद्धतीने जर भाजी केली तर अजिबात घशाला त्रास होत नाही, खवखव होत नाही. म्हणून अशा पद्धतीनेच भाजी तुम्ही करून बघा आणि तुम्हाला आवडती का नाही हे सुद्धा मला सांगा. तर हे बघा मी आता ही बारीक चिरून घेते. खूप बारीक चिरली जाते ही आणि लवकर शिजते सुद्धा ही भाजी, वेळ लागत नाही अशा पद्धतीने आपण चिरून घेतल्यावर. तर मी ही सर्व पानं चिरून घेते बारीक. हे असं बारीक चिरल्याने व्यवस्थित शिजली सुद्धा जाते आणि आपण ज्यावेळेस घोटतो त्यावेळेस ती अगदी एकसारखी होते. आपण बारीक चिरल्यामुळे जास्त त्याला त्रास होत नाही. हे बघा सर्वच चिरून घेतली मी आणि एकसारखी चिरली जाती ती. आणि आता हे चिरल्यावर आपण एका कुकरमध्ये टाकायचे आणि त्याच्यामध्ये मी आता 1 ग्लास पाणी टाकणार आहे.
आणि हे दांडेसुद्धा बारीक चिरून घेतलेले मी, सोलून काढलेले. आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आता मीठ टाकून घ्यायचे. तर ह्याच्यामध्ये शिजतानाच आपण हे मीठ घालून घ्यायचे, त्यामुळं भाजी अतिशय चविष्ट होते, खूप छान भाजी लागते. आता हे झाकण ठेवून आपण ह्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता हे बघा, तोपर्यंत आपलं हे सर्व भिजलेलं आहे. तर आता मी हे सर्व एकत्र करून घेते. खोबऱ्याचे काप, शेंगादाणे, हरभऱ्याची डाळ आणि ह्याच्यामध्ये आता अर्धा ग्लास पाणी टाकून आपण आता हे शिजून घ्यायचे. आता हे मी गॅसवर ठेवून शिजून घेते. एकीकडं आपण कुकरमध्ये पानं लावलेले आहे आणि आता हे शिजून घ्यायचे. त्याच्यानंतर आता चिंचसुद्धा छान भिजून गेली आहे, तर आपण ती अगदी हाताने हाताने चोळून आपण ते व्यवस्थित करून घ्यायचं, गाळणीने गाळून घ्यायचे. आता हे बघा, तोपर्यंत आपली ही भाजीसुद्धा शिजून झाली आहे आणि आता ती व्यवस्थित अगदी घोटून घ्यायची आहे. व्यवस्थित ती पळीने घोटली जाते, एकसारखी होऊन जाते. आता त्याच्यामध्ये आपण बेसन पीठ किंवा तुम्ही डाळीचं पीठ म्हणत असाल तर ते आपण चमचा दीड चमचा टाकून घ्यायचं. आपली जेवढी भाजी असेल तेवढं त्या पद्धतीने आपण पीठ टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मी ज्या पद्धतीने करते त्या पद्धतीने अगदी ते व्यवस्थित ही भाजी घोटून घ्यायची आहे. आपण तोपर्यंत शेंगादाणे ते शिजायला ठेवलेलं आहे, ह्याच्यामध्ये टाकल्यावर ते व्यवस्थित शिजत नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने मी आता यामध्ये चिंचेचा कोळसुद्धा मी टाकून घेतला आहे लगेच. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी, 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. तर ही भाजी जास्त पातळही नाही, घट्टही नाही, अशा पद्धतीने करायची आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. तर मी कढई ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये आपण 2 ते 3 पळ्या तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं जास्त टाकायचं, भाजीला छान चव येते. तर आता त्याच्यामध्ये मोहरी, जिरे काही टाकायचं नाही, फक्त मी 2 दाणे टाकून पाहिले तेल जर तापले का नाही. हिंग आणि हळद याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचं फोडणीत. त्यानंतर 1-2 चमचे लाल तिखट टाकले मी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये तिखट टाकू शकता. आणि आता ही भाजी आपण जी शिजवली आहे ती ह्याच्यामध्ये आपण टाकून घ्यायची आणि थोडंसं मीठ टाकायचं. आपण ह्याच्यामध्ये बेसन पीठ टाकलं तेवढ्यापुरतंच फक्त आपण ह्याच्यात मीठ टाकायचं आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे शिजवलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर भाजीबरोबर शिजवल्यावर ते व्यवस्थित खूप शिजलं जातं, त्यामुळे आपण अशा पद्धतीने ते शिजवून घ्यायचं. आणि आता हे बघा, व्यवस्थित टाकले आणि गूळ टाकून घ्यायचं आहे. जेवढी आपण चिंच भिजत घातली होती त्याच्या दुप्पट ह्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. हे त्याचं मापच आहे, त्यामुळे भाजी अगदी चविष्ट आणि खूप छान लागते.
आता ह्या भाजीला अगदी छान अशी उकळी येऊ द्यायची. हे बघा, छान अगदी उकळी आलेली आहे. आपली भाजी अतिशय सुंदर अशी तयार झालेली आहे. चवीला सुद्धा खूप छान लागते ही भाजी. फक्त भाजी करताना एक लक्षात घ्यायचं की आपण डाळ, शेंगादाणे, खोबरं हे आपण वेगळं शिजून घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ टाकून, त्यामुळे भाजी चवदार तर होतेच आणि आपला वेळसुद्धा वाचतो. अतिशय सुंदर अशी ही भाजी होते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.